राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून मोठे निर्णय झालेले आहेत. सर्व काय पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज बातम्या बघायला मिळतील. कर्जमाफीसाठी प्रहारचे राज्यभरात चक्काजाम आंदोलन, सरकारला जागे करण्यासाठी शेतकरी आले रस्त्यावर. सध्या जर बघायला गेलं तर कर्जमाफीसाठी प्रहारचे राज्यभरामध्ये चक्काजाम आंदोलन बघायला मिळत आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, प्रत्येक शेतकऱ्याने कमेंटमध्ये आपापली प्रतिक्रिया नक्की सांगायची आहे. तुमचे मत कळवा. दरवाढीच्या भरोशावर चाळीत ठेवलेला कांदा सडण्याच्या स्थितीमध्ये. सध्या स्थितीला शेतकरी आर्थिक संकटात, नुकसानीच्या भीतीने बाजार समितीत कांद्याची आवक वाढली. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता कोणत्या क्षणी पैसे वाटप पूर्णपणे केले जाणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे येणार आहेत ते देखील पुढे जिल्ह्यांच्या याद्या बघणार आहोत. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात कधी पीक विमा नुकसान भरपाई ते मिळेल नक्कीच सांगू. जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसामुळे गारपिटीमुळे जे नुकसान झालेले होते ते अनुदान आता वाटप केले जाणार. महाराष्ट्राला 66,000 कोटी रुपयांचे पीक कर्ज, चौधरी यांची माहिती. महाराष्ट्रासाठी आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये 74,000 कोटींचे पीक कर्ज वितरणाचे पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला ही माहिती समोर आलेली असून पीक कर्जाबाबत महत्त्वाची बातमी आहे. मात्र काही शेतकऱ्यांना पीक कर्ज अद्याप देखील चांगले मिळत नाही. चक्काजाम आंदोलनातून शेतकऱ्यांची ताकद दिसेल. अन्नत्याग आंदोलनाची देखील शेतकऱ्यांनी जे ताकद दाखवली होती, म्हणजेच आता कर्जमाफीसाठी बच्चू कडू हे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. विदर्भात 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा. सध्या स्थितीला मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला असून कुठे मध्यम होईल तर कुठे जोरदार पावसाची शक्यता. लिंकिंगचा गैरप्रकार उघड, जालन्यात कृषी विभागाची मोठी कारवाई. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर कारवाई करण्यात आलेली असून सर्व काही लिंकिंग उघड आली आहे. पैसे भरून मागणी करूनही सौर कृषी पंप मिळेना. डिसेंबर 2024 मागच्या वेळेस मागणी केलेली होती, मात्र अजून देखील सौर पंप नाही. साखर उद्योगास कमी ऊस गाळपामुळे 15,000 कोटींचा फटका, राज्य सहकारी साखर संघाचे अध्यक्ष PR Patil यांची माहिती. कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्यावर सोमवारी निर्णय घेऊ, अजित पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याबाबत माहिती. साखर उद्योगात सध्या स्थितीला कमी ऊस गाळपामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तोटा बसलेला आहे. तब्बल 15,000 कोटींचा फटका बसला.
राज्यात मुसळधारेचा अंदाज. कोकण, घाटमाथा, विदर्भात पावसाचा जोर अधिक राहणार. कुठे मध्यम पाऊस तर कुठे जोरदार पाऊस होईल व मराठवाड्यामध्ये रिमझिम मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज 2 दिवस आहे. आता शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. त्यातील एक महत्त्वाची देखील बातमी राज्य सरकार, केंद्र सरकारकडून आलेली आहे. PM किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला वाटत होते की हप्ता नेमका कधी मिळणार, मात्र आता प्रतीक्षा संपत आलेली आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार हप्ता जर सर्वात आधी मिळवायचा असेल तर त्यासाठी काही कामे करा म्हणून सांगितलं आहे. PM किसान योजनेसाठी नोंदणीवेळी पती, पत्नी व मुलांचे आधार कार्ड जोडावे लागणार आहेत. केंद्र शासनाने 2019मध्ये शेतकऱ्यांसाठी PM किसान योजना सुरू केली. आता त्यात बदल झालेले आहेत. eKYC आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, जेणेकरून पैसे मिळतील. कधी मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कृषी सेवा केंद्रावर धाड. अंबड तालुक्यात घोंगडे हातगाव येथील 5 कृषी सेवा केंद्रावर कृषी विभागाच्या पथकाने अचानक कारवाई करत झाडाझडती केली. खत लिंकिंग सर्व काही प्रकार बाहेर काढलेले आहेत. तसेच आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, पुढे जिल्ह्यांची नावे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ बघत चला. बोगस पीक विम्यांवर आळा, नियम मोडल्यास थेट फौजदारी कारवाई. आता सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर बोगस पीक विम्यांवर आता आळा घालण्यात येणार असून नियम जर मोडले तर आता थेट फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे. बोगस पीक विम्यांवर आता थेट आळा घालण्यासाठी सरकारचा निर्णय आहे. आता बोगस पीक विमा कोणीही भरू शकणार नाहीये. तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल, पीक विम्याचे पैसे पाहिजे असेल तर आता त्यासाठी कोणते काम करायचे पुढे सांगणार आहोत. फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्हे बघू. पिकांवर हुमणी अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. टाळखोपा शिवाराची स्थिती, कीड नियंत्रणासाठी व्यवस्थापनाची गरज. पिकांवर हुमणी अळीचा प्रादुर्भाव बघायला मिळत आहे. एक जिल्ह्यात नव्हे तर बहुतांश जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा हुमणी अळीची वाढ आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये अशा पिकांवर खर्च देखील होत राहतो. खत दरवाढीचा शेतकऱ्यांना झटका. केंद्राकडून एकाच हंगामात दुसऱ्यांदा दरवाढ. आर्थिक गणित कोलमडले. दर कमी करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. सध्या दर महागले. मोठी बातमी आहे. राज्य सरकारने एकूण 34 जिल्ह्यात 3,98,603 बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देण्याचा निर्णय घेतला आहे. कोणाला 10,000, कोणाला 15,000, कोणाला 20 ते कोणाला 23,000 रुपये पैसे आता वाटप केले जाणार आहे. आता लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते आपण बघत आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तसेच फॉलो केलं नसेल तर आत्ताच फॉलो करून व्हिडिओला एक लाईक करायचे आहे. आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी बघू शकता, सरकारने जाहीर केलेला जिल्हा छत्रपती संभाजीनगर पहिला जिल्हा आहे. या ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहे. दुसरा जिल्हा परभणी आहे. तिसरा जिल्हा लातूर. या ठिकाणी देखील अनुदान आता बँक खात्यात जमा केले जाणार आहे. अजून कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
वेतनवाढीमुळे साखर कामगारांना मिळणार 411 कोटी रुपये. सध्यास्थितीला आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी माहिती जाहीर झालेली आहे. प्रचलित वेतनात 10% वाढीवर शिक्कामोर्तब, अन्य मागण्यांवरही सकारात्मक निर्णय, 419 कोटी रुपये मिळणार. वादग्रस्त मंत्री कोकाटे यांच्या खाते बदल्याची चर्चा, विरोधक ठाम, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडून मात्र इन्कार बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला कृषी मंत्री यांची वादग्रस्त वक्तव्य देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतंय. पिकवा, प्रक्रिया करा अन कमवा, बळीराजाला कृषी समृद्धीचे वरदान. आता तुम्हीच पिकवायचं आहे, प्रक्रिया करून तेच तुम्ही चांगल्या भावात विकून चांगले पैसे कमवणार आहात. अशा प्रकारची कृषी समृद्धी योजना आता तुमच्यासाठी येत आहे, त्यामुळे काळजी करू नका. थेट तुम्हालाच याचा खूप मोठा फायदा होणार असून चांगली पैशाची रक्कम ही तुमच्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी. यंदा जिल्ह्यात पीक पॅटर्न बदलला. मक्याची सरासरीच्या दुप्पट लागवड तसेच 49,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी. पिकांवर लष्करी अळीच्या आक्रमणाने कृषी विभाग सतर्क झालेले आहे. लष्करी अळी वाढली. राज्यात 82% क्षेत्रावर खरीप पेरण्या पूर्ण. नव्याने सद्यस्थितीला मक्याने मारली मुसंडी. भात लावणीला देखील वेग आलेला आहे. राज्यामध्ये तब्बल आता 82% क्षेत्रावर खरीप पेरण्या पूर्ण झाल्यात जमा आहेत. कुठे मध्यम पाऊस झाला तर कुठे मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. उर्वरित भागात आज उद्या जोरदार पाऊस किंवा मध्यम पाऊस. पुढील पीक विमा नुकसान भरपाई अनुदान वाटप होणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. लक्ष देऊन काळजीपूर्वक हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. आलेल्या माहितीनुसार आता पीक विम्याचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. यामध्ये स्पष्टपणे माहिती आलेली आहे. आता या ठिकाणी बघू शकता, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे आता लातूर, तर पाहिला हिंगोली जिल्हा. याही ठिकाणी आता पीक विमा अनुदानाचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका, सरकारने निर्णय घेतलेला आहे. दुसरा जिल्हा नांदेड, याही ठिकाणी काही शेतकऱ्यांना 10,000, काहींना 15 ते काहींना 21,000 रुपयांपर्यंत अनुदानाची रक्कम आता वाटप केली जाणार आहे. कोणत्या क्षणी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील, सरकारकडून ही माहिती आता सादर झालेली आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा बीड, याही ठिकाणी पैसे मिळणार. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विमा कधीपर्यंत मिळेल ती बातमी बघण्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. आता फक्त काही मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर चला आता पुढील अपडेट आपण बघूया. 3000 हेक्टरने घटला कापूस, सोयाबीनचा पेरा वाढलेला आहे. मानवत तालुक्याचा विचार जर केला तर आता सोयाबीनचा पेरा या ठिकाणी वाढलेला आहे. मानवत तालुक्यामध्ये कापसाचा पेरा अधिक राहतो, कापसाची पेरणी राहते, मात्र यावेळेस काहीसं चित्र बदलल्यात जमा. महत्त्वाचे अपडेट आहे. FRPचे तुकडे केल्यास याद राखा, राजू शेट्टी यांचा साखर आयुक्तांना इशारा. FRPचे तुकडे केल्यास याद राखा असं राजू शेट्टी म्हटलेले आहेत. राजू शेट्टी यांचा साखर आयुक्तांना थेट इशारा देखील आपल्याला बघायला मिळत आहे. केंद्र सरकारच्या एका पत्राचा आधार घेत देखील काही माहिती.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे नुकसान भरपाईचा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. एकंदरीत आलेल्या माहितीनुसार यामध्ये बरेच जिल्हे आहेत, त्यातील छत्रपती संभाजीनगर तर बघितलं आहे, याही ठिकाणी पैसे मिळणार. परभणीत पैसे आता पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार आहे. लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा तसेच अजून पुढचे जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. आता लक्षपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील क्रमांकाचा जिल्हा धाराशिव आहे. धाराशिव जिल्ह्यात काहींना 15,000 ते 20,000 रुपयांपर्यंतची रक्कम ही वाटप केली जाणार असून हे पीक विमा नुकसान अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जात आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय. पेरण्या आटोपल्या, पीक कर्ज केव्हा मिळणार? जिल्ह्यात 36% उद्दिष्ट पूर्ण, व्यापारी बँका पिछाडीवर. वेळेत कर्ज मिळत नसल्याने शेतकऱ्यांसमोर उभे ठाकले आहे आर्थिक संकट, कर्ज देण्याची मागणी. सुधारित पीक विमा योजनेसाठी 31 जुलैपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेण्याचे कृषी अधीक्षकांचे आवाहन बघायला मिळत आहे. सुधारित पीक विमा योजनेसाठी 31 जुलैपर्यंत मुदतवाढ देखील आता जाहीर बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पुढे चालून नुकसान झाले व पीक विम्याचे पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी पहिलं काम म्हणजे आता पीक विमा तुम्हाला काढावा लागणार आहे. पीक विमा काढून या, जेणेकरून पुढे चालून जसे काय नुकसान होईल पीक विम्याची रक्कम ही तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कडूंचं राज्यव्यापी आंदोलन, टायर जाळत जोरदार निदर्शने. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवू शकता. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कडूंचं राज्यव्यापी आंदोलन आता जाहीर झालेलं आहे. टायर जाळत जोरदार निदर्शन. दोनमध्ये भुसार मालाचे भाव स्थिर. केडगावला लिंबाची आवक वाढली, बाजारभावामध्ये स्थिती. दोनची मुख्य आवारामध्ये पालेभाज्यांची आवक स्थिर, भावातही स्थिरता. शेतमालाची आवक आणि बाजारभाव देखील आता काही ठिकाणी वाढलेले आहेत. रासायनिक खतांच्या किमतीत वाढ, शेतकऱ्यांचा आक्रोश. सध्यास्थितीला जर बघायला गेलं तर रासायनिक खतांच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा आक्रोश देखील दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आसपासच्या काही बातम्या असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विमा नुकसान भरपाई म्हणजे अनुदानाचा पहिला टप्पा आता वाटप केला जाणार आहे. बरेच जिल्हे बघितले, अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोजची रोज व्हिडिओ बघायला मिळतील. PM किसान योजनेच्या हप्त्यासाठी eKYC तात्काळ करा, आधार कार्ड लिंक करा, जेणेकरून हप्ता मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.